मित्रांनो, मी काल जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज यांचा कुंभमेळ्याविषयीचा अभंग टाकला. तो अभंग टाकल्यानंतर 90%, अबव 90% कॉमेंट या पॉझिटिव्ह होत्या आणि तुकाराम महाराजांचं समर्थन करणाऱ्या होत्या. परंतु काही मोजक्या ज्या कॉमेंट आहेत 5 ते 10%, त्यांचं असं म्हणणं आहे की तुकाराम महाराजांचा निवडक एखादा अभंग दाखवून तुम्ही चुकीच्या पद्धतीने मांडणी करत आहात किंवा तुम्ही हिंदू धर्माच्या विरोधामध्ये मांडणी करत आहात. आता लक्षात घ्या, या लोकांच्या डोक्यामध्ये लहानपणापासून, पहिल्यापासून किंवा सभोवतालच्या वातावरणामुळे हेच बसलेलं आहे. हे लोक अंधश्रद्धेलाच धर्म समजतात, हे लोक खोटेपणालाच धर्म समजतात, हे लोक पाखंडालाच धर्म समजतात, हे लोक भोंदूगिरीलाच धर्म समजतात, हे लोक बुवाबाजीलाच धर्म समजतात. हे संस्कार, हे चुकीचे संस्कार यांच्यावर झाल्यामुळे आणि सत्याचा वारा यांच्यापर्यंत न पोहोचल्यामुळे यांची अशी अवस्था झालेली आहे. जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांच्या गाथेमध्ये जवळपास 4500 अभंग आहेत तुकाराम महाराज यांचे. त्यापैकी 1000पेक्षा जास्त मी असे अभंग दाखवतो जे प्रचंड विद्रोही आहेत, जे प्रचंड बंडखोर वृत्तीचे आहेत, जे प्रचंड त्याच्या विरोधामध्ये, त्या पाखंडाच्या विरोधामध्ये, त्या अंधश्रद्धेच्या विरोधामध्ये जाहीरपणे भूमिका घेणारे ते अभंग आहेत. अगदी लक्षात ठेवा, अगदी पिंडदान असेल, मी या प्रत्येक विषयावर अनेकदा बोललेलो आहे, वेगवेगळ्या विषयावर. आता काय होतं, एकाच व्हिडिओमध्ये सगळे विषय मांडता येत नाहीत आणि जरी मांडलं तरी तो व्हिडिओ मर्यादित स्वरूपामध्ये 5,000 10,000 लोकांपर्यंत जातो, 15-20 हजार लोकांपर्यंत जातो, परंतु समस्त महाराष्ट्रवासियांकडे तो व्हिडिओ जात नाही. त्यामुळे परत परत मांडणी करावी लागते. अगदी पिंडदान असेल, यज्ञ असेल, होम हवन असेल, भूत भविष्य वर्तमान असेल, मंत्र असेल, जप तप असेल, तीर्थाटन असेल, कर्मकांड असेल, या प्रत्येक विषयावर परत परत असे अनेक अभंग तुकाराम महाराजांनी लिहिलेले आहेत आणि याची मी अनेकदा मांडणी केलेली आहे. आणि लक्षात घ्या, अहो गाथा उपलब्ध होणं काही अवघड गोष्ट आहे का? तुकाराम महाराजांची गाथा उपलब्ध होणं या महाराष्ट्रामध्ये काही अवघड गोष्ट आहे का? अगदी तुम्ही तुमच्या जिल्ह्याच्या ठिकाणी जा, कोणत्याही बुक स्टॉलमध्ये गाथा भेटते, नाहीतर आळंदीला जा, पंढरपूरला जा, देहूला जा, तिथं तुम्हाला सहज गाथा उपलब्ध आहे किंवा ऑनलाईनसुद्धा तुम्हाला गाथा उपलब्ध आहे. स्वतः ती गाथा आणा, वाचा, तपासा, पहा. एक जणाची तर अशी कॉमेंट आहे की मी स्वतः गाथेचा वाचक आहे, मी स्वतः गाथा वाचन करतो, परंतु तुम्ही असा मोजकाच अभंग दाखवलेला आहे एखादा, परंतु याने कसलं गाथा वाचन केलेलं आहे. गाथेमध्ये शेकडो नाही हजारोने असे अभंग आहेत.
उदाहरण द्यायचं म्हटलं तर यज्ञाविषयी काय म्हटलेलं आहे तुकाराम महाराजांनी पहा. यज्ञमुखी खोडी काडी कोण गोडी बोरांची, यज्ञनिमित्त ते शरीराचे बंधन कार्य तृष्णा वायाविन वाढविली. किंवा तुकाराम महाराज स्वतः म्हणतात, नेने जप तप अनुष्ठान याग, मी या मार्गाने जाणार नाही. कोणत्या? जप तप अनुष्ठान याग म्हणजे यज्ञ. आणि जे लोक यज्ञ करतात त्यांना प्रश्न विचारलेला आहे तुकाराम महाराजांनी, तीळ जाळिले तांदूळ काम क्रोध तैसेची खळ कारे सिनलासी वावगा न भजता पांडुरंगा. किंवा तुकाराम महाराज म्हणतात, यज्ञकर्म जर पुण्यकर्म असेल, लक्षात ठेवा, यज्ञकर्म जर पुण्यकर्म असेल तर त्याची विक्री करणे म्हणजे यज्ञ करणारा जो पुरोहित असतो, लक्षात ठेवा, यज्ञ करणारा जो पुरोहित असतो तो यज्ञ करण्याच्या बदल्यामध्ये तुमच्या घरामध्ये आला, मंदिरामध्ये आला, यज्ञ करतो, बरोबर? आणि यज्ञ केल्यानंतर दान दक्षिणा घेतो, पैसे घेतो. आणि ते केल्यानंतर ते पैसे घेणं म्हणजे मातेचे गमन. या शब्दामध्ये तुकाराम महाराजांनी भाष्य केलेलं आहे. मातेचे गमन म्हणजे स्वतःच्या मातेसोबत व्याभिचार. लक्षात ठेवा, या शब्दामध्ये तुकाराम महाराजांनी त्यावर टीका केलेली आहे. भाडी ऐसे धन विटाळतो, आत्महत्यारा हा विषयांचा लोभी, म्हणावे ते नाभी करवी दंड, नागवला अल्प लोभाची साठी घेऊनी काचवटी परिस दिला, तुका म्हणे हात झाडिली परत्री, श्रमतोची श्रोत्री वेठी केली. याचं संपूर्ण डिटेल विश्लेषण मी उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला करेल. लक्षात ठेवा, असे अनेक अभंग आहेत, पिंडदानावरती आहेत. भुके नाही अन्न मेल्यावरी पिंडदान, हेतो चाळवा चाळवी केली आपणच जेवी, नैवेद्याचा आळ वेच ठाकणी सकळ, तुका म्हणे जड मज न राखावे दगड. दानाविषयी आहेत, न लगे तप तीर्थ करणे महादान केल्या एक मन जोडी हरी. अनेक आहेत दानाविषयी सुद्धा अनेक अभंग आहेत. शुभ काळाविषयी आहेत, अवघा तो शकून हृदयी देवाचे चरण, भूत भविष्य वर्तमान तुम्ही जे ज्योतिषशास्त्र पाहता त्याच्याविषयी आहेत. सांगो जाणती शकून भूत भविष्य वर्तमान, त्याचा आम्हाशी कंटाळा पाहो नावडते डोळा. किंवा भूत भविष्य कळो यावे वर्तमान, हेतो भाग्यहीन त्यांची जोडी, जगरुढीसाठी घातले दुकान, जातो नारायण अंतरुनी. एवढंच नाही तर शेंडी जाणव्याविषयी सुद्धा आहे. तुकाराम महाराजांचं काय म्हणणं आहे की काही माणसं खास करून उच्चवर्णीय जे शेंडी आणि जानवं ठेवतात त्यामुळे काय होतो, जो सर्वसामान्य जे लोक आहेत, लक्षात ठेवा, जे सर्वसामान्य जे लोक आहेत आणि जे शेंडी जानवे ठेवणारे लोक आहेत यांच्यामध्ये अंतर पडतं. ज्यांना शेंडी आहे, जानवं आहे, त्यांच्या मनामध्ये एक भावना तयार होते, आम्ही या सर्व इतरांपेक्षा या सर्वसामान्य लोकांपेक्षा काहीतरी वेगळे आहोत. त्यामुळे तुकाराम महाराज म्हणतात, हे सिंडी जानवं हे वरवरचं सोंग आहे. शिखासूत्र सोंगवरी दुराचारी दंड पावे. तुमची योग्यता ही तुमच्या आचरणावरून होणार आहे, सिंडी जानव्यावरून होणार नाही. उलट म्हणतात, शिखासूत्र तुझा गुंतला जमान, तववरी तू जाण श्रुतीदास. तू त्या बंधनामध्ये अडकलेला आहेस, त्यामुळे हे बंधन तू तोडून टाक. तुकाराम महाराजांनी अगदी स्पष्टपणे सांगितलेलं आहे, शिखासूत्र याचा तोडी तू संबंध, मग तुझ बाधा नाही नाही. शेंडी आणि जानवे याचा संबंध तोडून टाक, मग तुला कसलीही बाधा येणार नाही. असे अनेक अभंग आहेत. भोंदूगिरीवरचे अभंग तर आपण रोजच सांगत आहोत. ऐसे कैसे झाले भोंदू हा अभंग संपूर्ण महाराष्ट्राला पाठ आहे. भगव्यावरती आहेत. लक्षात ठेवा, भगवे म्हणजे काय? भगवा हे त्यागाचं प्रतीक आहे. भगवा हे समर्पणाचं प्रतीक आहे. भगवा आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या झेंड्याचा रंग आहे. भगवा हा वारकरी संप्रदायाच्या पताकेचा रंग आहे. भगवा प्रिय आहे, परंतु भगव्याच्या आडून जे संन्यासी होणारे, लक्षात ठेवा, यांच्याबद्दल काय म्हटलेलं आहे तुकाराम महाराजांनी? होऊनी संन्यासी भगवी लुगडी, वासना न सोडी विषयांची. भगवे तरी श्वान, तुकाराम महाराज म्हणतात कुत्र्याचा रंग सुद्धा भगवा असतो, म्हणून त्याला अनुभव झाला असं नाही. भगवे तरी श्वान सहज वेश त्याचा, तेथे अनुभवाचा काय पंथ. अनेक अभंग आहेत. माळा मुद्रावरी कैचा सोंग जोडे हरी, तुका म्हणे देखे ऐसे परिचय बहुतिके. तोवरी तोवरी माळा मुद्राची भूषणे. तुम्ही ज्या गळ्यामध्ये माळ घातलेली आहे, कपाळाला गंध लावलेला आहे आणि मी साधू आहे, एखादा महात्मा आहे, धार्मिक माणूस आहे, आध्यात्मिक माणूस आहे, असं जे जगाला दाखवतोस, परंतु तुझं हे सोंग तोपर्यंतच आहे जोपर्यंत तुकोबारायांचं दर्शन झालेलं नाही. लक्षात घ्या, जव तुक्याचे दर्शन झाले नाही, स्वतः तुकाराम महाराज म्हणतात. अनेक अभंग आहेत. काय भस्म करील राख, अंतरपाक नाही तो. शेकडोनी अभंग आहेत. लक्षात ठेवा, आज विषयाची मर्यादा आहे आणि आज मला थोडं शेतामध्ये सुद्धा काम आहे. उद्या रोज मी रोज एक अभंग सांगणार आहे आणि तुम्हाला गाथेमध्ये चॅलेंज आहे. लक्षात ठेवा, कोणत्याही विचारपीठावर कुठंही मला बोलवा, कारण गाथा आहे, हातच्या काकणाला आरसा कशाला. गाथा काही मी लिहिलेली नाही, लक्षात घ्या. आणि या गाथेमध्ये मी तुम्हाला किमान कमीत कमी 1000 अभंग दाखवतो जे तुम्हाला अडचणीचे वाटत आहेत. लक्षात घ्या, एक अभंग नाही. तुमचा जो गैरसमज आहे की मी निवडक एखादा अभंग दाखवतो, एक नाही हजार आहेत. मग त्या हजार अभंगाचं काय करायचं हे तुम्हीच ठरवा आणि कॉमेंट करून मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.